आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Prader Willi syndrome असलेल्या 11 वर्षाच्या 95 किलो वजनाच्या मुलावर अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये यशस्वी लॅप्रोस्कोपिक स्लीव्ह गॅस्ट्रेक्टमी. या दुर्मिळ जनुकीय विकारामुळे असह्य भूक, सतत खाणे आणि झपाट्याने वाढणारे वजन यामुळे त्रस्त असलेल्या 11 वर्षांच्या 95 किलो वजनाच्या मुलावर अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलचे वरिष्ठ बॅरिएट्रिक सर्जन डॉक्टर संदीप सबनीस यांनी लॅप्रोस्कोपिक स्लीव्ह गॅस्ट्रेक्टमी शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडली. सखोल मूल्यमापनानंतर ही शस्त्रक्रिया डॉक्टर संदीप सबनीस आणि पेडियाट्रिक एंडोक्रायनॉलॉजिस्ट डॉक्टर तुषार गोडबोले यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. मुख्य ॲनेस्थेशिया डॉक्टर संदीप भंगाळे आणि सर्जन डॉक्टर प्रखर गुप्ता यांनीही या प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका बजावली. विली सिंड्रोममध्ये मुलांची भूक नियंत्रणात ठेवणे जवळजवळ अशक्य होते. त्यामुळे अल्पवयातच अतिलठ्ठपणा जीवघेणा होऊ शकतो. अशा निवडक रुग्णांमध्ये स्लीव्ह गॅस्ट्रेक्टमी हा सुरक्षित आणि जीवनरक्षक पर्याय ठरतो. या यशस्वी शस्त्रक्रियेने अशोका मेडिकव्हर रुग्णालयाने प्रगत बॅरिएट्रिक आणि मेटाबॉलिक केअरमध्ये आपले नेतृत्व अधिक दृढ केले आहे. प्रेडर विलीसारख्या गुंतागुंतीच्या प्रकरणांमध्ये अत्याधुनिक उपचार देण्याची क्षमता नाशिकमध्ये उपलब्ध असल्याचे पुन्हा अधोरेखित झालंय. अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलचे मार्केटिंग प्रमुख श्री शिवकुमार रोहाडे यावेळी उपस्थित होते.
मेडिकवर हॉस्पिटल येथे या 11 वर्षीय चिमुकल्याची सर्जरी करून त्याला आज डिस्चार्ज करत आहोत. सरांनी सांगितल्याप्रमाणे हा एक दुर्मिळ आजार प्रॅडर विली सिंड्रोम ग्रस्त होता, ज्यांनी त्याची भूक अनियंत्रित होती आणि अति खाण्याच्या सेवनामुळे त्याचं वजन 90 किलोपेक्षा जास्त झालं. हा एक रेअर, दुर्मिळ असा आजार आहे. पण अशा आजारांच्या एवढ्या कमी वयाच्या मुलांमध्ये जेव्हा आपण सर्जिकल ऑप्शन निवडला, तेव्हा त्याच्या भविष्यामध्ये येणाऱ्या सगळ्या आजारांचे धोके आपण सिग्निफिकंटली कमी करू शकू किंवा कमी करू अशी अपेक्षा आहे आणि तो ह्याच्या पुढे एक हेल्दी आयुष्य जगू शकेल, कमीत कमी औषधांसह, थोडासा डिसिप्लिन, थोडासा व्यायाम, थोडं. ह्या सर्जरी लहान मुलांमध्ये करताना आपल्याला थोडंसं जठराची साईज किती आहे किंवा त्याला भूक त्याची पूर्ण होण्यासाठी किंवा न्यूट्रिशन जे त्याला मिळणार आहे पुढे, ते त्याच्या शरीराच्या ग्रोथसाठी, वाढीसाठी योग्य प्रमाणात मिळावं, याप्रमाणे आपण प्रत्येक पेशंटनुसार त्यांच्या जठराची साईज कमी जास्त प्रमाणात करतो. लहान मुलांमध्ये आणखी त्याला फॅटी लिव्हरचाही प्रॉब्लेम इथे आढळला, ज्याच्यामध्ये लिव्हरला इजा होऊन सर्जरीच्या दरम्यान थोडीशी रिस्क तयार होऊ शकली असती, पण आता सर्जरी व्यवस्थित पार पडलेली आहे, त्याची रिकव्हरी छान आहे. जसं जसं वेट कमी होणार आहे तसं फॅटी लिव्हर आणि बाकी धोके त्याचे कमी होईल.
आपल्या समाजामध्ये स्थूलता वाढतीये आणि लहान मुलांमध्ये देखील स्थूलता वाढताना दिसतीये आणि या मुलांना भविष्यात जाऊन जे वाढत्या वयातले आजार देखील, जसं की डायबिटीज, ब्लड प्रेशर हे कमी वयात होताना दिसतात. काही आजारांमध्ये जिथे वजन अनियंत्रित असतं आणि भूक अनियंत्रित असते, ज्याला आम्ही सिंड्रोमिक ओबेसिटी म्हणतो, अशा मुलांमध्ये अत्यंत कमी वयात हृदयाचा धोका, आजारांचा धोका, डायबिटीजचा धोका होतो आणि कधी कधी हा धोका टाळण्यासाठी कमी वयामध्ये बेरियाट्रिक सर्जरी ही शस्त्रक्रिया करायला लागते. आणि कधी कधी ही ओबेसिटी जी आहे लहान वयातली, जी गोळ्या औषधांना प्रतिसाद देत नाही, तिथे देखील बेरियाट्रिक सर्जरी करायला लागते. सो माझ्या अंदाजाने उत्तर महाराष्ट्रामध्ये इतक्या कमी वयात झालेली ही पहिली सर्जरी आहे आणि मी अशोकाच्या टीमचं अभिनंदन करतो की त्यांनी या इतक्या लहान वयातल्या रुग्णावर सर्जरी यशस्वी पद्धतीने केली आणि त्याचा वजन कमी करण्यामध्ये मोठा सहभाग त्यांनी नोंदवला आहे. त्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन.
पहिले वजन किती होतं आणि आता सर्जरी नंतर किती वजन?
जीवनशैली सांभाळून आणि गोळ्या औषधे घेऊन देखील त्याचं वजन 91 किलोपर्यंत पोहोचलं होतं वयाच्या 11व्या वर्षी, जे की सर्वसाधारणपणे 11 वर्षाला वजन 35 किलो 40 किलोपर्यंत असतं. तर या आजाराचा भाग म्हणून त्याला त्याची भूक अनियंत्रित होत होती. आता सर्जरीनंतर हे वजन जवळजवळ पहिल्या 5 ते 6 दिवसातच 6 किलो कमी झाले आणि पुढच्या काही महिन्यात योग्य जीवनशैली, काही आहाराचे पथ्य, व्यायाम याच्या साहाय्याने सर्जरीचा एक चांगला प्रतिसाद म्हणून अजून अनेक किलो वजन कमी होणं अपेक्षित.
संजय हिरे, Arvachin Maharashtra news, Nashik.